काय तुमचंही सोयाबीन भरण्याच्या अवस्थेमध्ये आलेलं आहे? तुम्ही बघू शकता की आत्ता आपण प्लॉटमध्ये आलेलो आहोत, जो आपला साडेतीन एकराचा प्लॉट आहे. त्या झाडापासून पूर्ण असा असा असा, आणि आपल्याला माहिती आहे की सोळा सतरा जूनची आपली ही लागवड आहे सोयाबीनची, आणि आज जेमतेम तीस तारीख, तीस ऑगस्ट, म्हणजे एकंदरीत सत्तर पंच्याहत्तर दिवसाचं हे आता पीक झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की कुठं कुठं मस्त कमी वाढ आहे आणि कुठं आपलं आतमध्ये अति जास्त वाढ झालेली आहे, त्याचा पण आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. आता आजच्या व्हिडिओचं आपण सोयाबीनची पाहणी करण्यासाठी आलेलो आहे, कारण आपण दुसरी फवारणी घेतली होती, सॉरी तिसरी फवारणी घेतली होती, ज्यामध्ये कोराजन आणि इतर गोष्टी, त्याचा आपण सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येईलच. आता आजच्या व्हिडिओ मागचा उद्देश की कशा पद्धतीने आता आपला प्लॉट आहे. मधात मी आहे आणि मधात तुम्ही बघू शकता की शेंगा बऱ्याचशा भरलेल्या अवस्थेमध्ये आपल्याला इथं दिसत आहे. तुम्ही बघू शकता की आता ह्या शेंगा भरलेल्याच आहे जेमतेम. दाणे जर काढता आले आपल्याला तर आपण काढू. अजून याचं चांगलं पोषण व्हायचं आहे मित्रांनो, कारण साधारणतः पाच सहा सात आठ दिवस झाले फक्त आपल्याला याच्यात फवारणी घेऊन, आणि दाणे चांगले असे ग्रोथ होताना आपल्याला इथं दिसत आहे. आता पुन्हा एकदा आपण आतमध्ये असल्यामुळे आपण आतमध्ये का व्हिडिओ घेत आहोत की आपल्याला माहिती आहे की बाहेर चांगल्या पद्धतीने आपल्या शेंगा दिसतात, परंतु आतमध्ये तेवढं पाहिजे तसं दिसत नाही मित्रांनो. परंतु इथं तु तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने ते शेंगा आतमध्ये आपल्याला लागलेल्या दिसत आहे. कुठं पडझड झालेली आहे, कारण हाईट भरपूर असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी सोयाबीन आपलं पडलेलं आहे आणि हवा किंवा इतर गोष्टी त्याच्यावरती त्या इम्पॅक्ट झालेला आहे. आता इथं आतमध्ये आपण बुरशीनाशकसुद्धा घेतलेलं आहे. फवारणीचा आपला सेपरेट व्हिडिओ तुम्हाला बघा जर बघायचा असेल तर. आता इथे जर बघितलं तर इथे साधारणतः कंबर कंबर माझ्या सोयाबीन आहे. आता आपण त्याच्यासाठी एक व्हिडिओ असाही घेतला होता की जास्त तुमच्या सोयाबीनची वाढ झालेली आहे तर काय त्याला इलाज, किंवा आपण बऱ्याचदा घाबरतो आणि असं वाटतं आपल्याला की आपल्याला जास्त असं उत्पन्न होणार नाही. कोणी सांगते की ते वाया गेलं किंवा तुम्हाला पाहिजे तसं उत्पन्न होणार नाही, परंतु मित्रांनो त्यालाही चांगल्या पद्धतीने शेंगा लागतात, परंतु त्या दूर दूर लागतात. थोडं उत्पादनात एखादा क्विंटलचा फरक पडेल, परंतु कुठल्याच पद्धतीने घाबरून जाण्याचं काम नाही. आता हे साधारणतः पंच्याहत्तर दिवसाचं पीक आहे. तुम्ही बघा, मी आतमधल्या शेंगांचं प्रमाण दाखवतो. वीस पंचवीस वीस पंचवीस, कुठं तीस, कुठं वीस पंचवीस, कुठं पन्नास, असं हे प्रमाण आहे.
आता तुम्ही बघा, जिथं बाहेर आपण दोन शंभर शंभर दीड दीडशे दोन दोनशे शेंगांचा सुद्धा आपण व्हिडिओ टाकला होता की त्याच्यामध्ये जास्त अशा शेंगा आहेत. बघा, छानपैकी आता प्लॉट इथं आपल्याला जमलेल्या अवस्थेत दिसते. शेंगा भरण्याच्या अवस्थेत आता आपल्या झालेल्या आहे आणि चांगल्या एक पंधरा दिवसामध्ये याची पानझडही होईल असं चित्र आहे. मुद्दामून आत जाऊन आता याचं उत्पन्न किती होईल, काय होईल, ह्या गोष्टी सगळ्या उत्पन्न आल्यानंतर आपण सेपरेट एक व्हिडिओ बनवून त्याच्यामध्ये दाखवूच, कारण आताच आठ आणि दहा बारा क्विंटल सांगून कुठलाच याच्यामध्ये अर्थ नाही आहे. आतापर्यंत पीक चांगलं आहे, प्लॉट जमलेला आहे, हेच आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. तुम्ही इकडे आपण खाली आलो, इथं जागा जास्त आहे, तर इथं जास्त शेंगांची आपल्याला धारणा दिसेल. आता बघा, इथं दोन दाणे आहेत आणि दोनच दाण्यांना भरपूर अशा शेंगा इथं आपल्याला लागलेल्या दिसतात. इथं पण तसंच परिस्थिती आहे. आता याचं नेमकं कारण एकंदरीत फवारण्या किंवा इतर गोष्टी त्या सगळ्या व्यवस्थित घेणे आपल्याला गरजेचे असते. त्यानुसार आपण सगळ्या फवारणी घेतलेल्या आहेत, त्याचेसुद्धा सेपरेट सेपरेट व्हिडिओ टाकलेले आहेत. तुम्ही व्हिडिओ बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुन्हा इथं बघा, आपण बाहेर आलो तर बाहेर आपल्याला माहिती आहे की जास्त वाढ होत नाही किंवा इतर गोष्टी, त्यामुळे चांगला आपल्याला लाग आहे. परंतु आतमध्ये जिथं जिथं भरपूर प्रमाणात वाढ आहे तिथंच त्या सगळ्या अशा गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत जर म्हटलं तर चांगल्या पद्धतीनं आता आपलं पीक आहे जे की सत्तर दिवसाचं आहे. आता पूर्ण एक महिन्यामध्ये जे काय आहे तेच आपल्याला समजेल की कशा पद्धतीने अजून शेंगा भरतात. आता याच्यामध्ये आपण तिसऱ्या फवारणीत जे घटक घेतलेले आहेत त्याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवून आपण त्यामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहे. चांगलं खत त्यामध्ये घेतलेलं आहे आणि सध्या तरी आपल्याला किती उत्पन्न होईल त्यापेक्षा उत्पन्न होईल हा एक हेतू ध्यानात घ्यायचा आहे. प्लॉट तुमचा कसा आहे, काय आहे, इतर गोष्टी तुम्ही कोणकोणत्या पिकाची लागवड करता, एकंदरीत सगळ्या गोष्टी कमेंटच्या माध्यमातून कळवा.
त्यात आपण इगल तीनशे पस्तीस हे बियाणं वापरलेलं आहे. तुम्ही कोणतं कोणते बियाणं वापरता ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगा. याच्यामध्ये तूर पण आप चांगल्या पद्धतीने सेट झालेली आहे आणि सोयाबीनसुद्धा सद्यस्थितीमध्ये चांगलं आहे. ते उत्पन्न काय होईल, किती होईल ते आपण त्याचा व्हिडिओच्या माध्यमातून बनवून टाकूच, परंतु मस्त असं पीक सध्या परिस्थितीमध्ये आहे. पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. इथं बघू शकता की हाईट कमी आहे पूर्ण वहीला, तर आपण झाडं बघण्याचा प्रयत्न करू. बघा, इथं बघा, चांगल्यापैकी याला शेंगा आपल्याला इथं पाहायला मिळतात जवळच्या जवळ. पाण्यामुळे बऱ्याचशा गोष्टी होतात. जास्त पाणी असलं तर शेंगा आतमध्ये खराब होतात, सडतात, त्याही गोष्टी. त्यासाठी आपण बुरशीनाशकसुद्धा वापरलेलं आहे, परंतु जास्त जर पाणी झालं तर त्याचा जास्त परिणाम होतो आहे, नाहीतर चांगलं आपलं सध्या परिस्थितीमध्ये पीक हे सेट आहे. बघू शकता की जिथे कमी ग्रोथ आहे तिथं चांगल्या शेंगा आपल्याला पाहायला मिळतात. जिथं जास्त ग्रोथ असेल तिथं एकंदरीत कमी शेंगा आणि ते पीक लेलतं. पुढे जर पाऊस झाला किंवा हवा असली तर ते काय होतं की इकडे तिकडे पडतं, त्यामुळे त्या शेंगांची चांगलं पोषण होऊ शकत नाही. ह्या एकंदरीत सगळ्या गोष्टी त्यामध्ये येतात. ठीक आहे मित्रांनो, घेऊन येऊया नवीन काहीतरी. तोपर्यंत धन्यवाद.